सिन्नरच्या मळहद्द म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागातील विघे व सदगीर मळ्यातील शेतकऱ्यांनी प्रदूषणाने शेतीमाल खराब होत असल्याचे तक्रार केमिकल कंपनीकडे केली आहे. कंपनीच्या धुराने लगत असलेली शेती नासत असून आरोग्यही धोक्यात आल्याने अनेक शेतकरी कंपनीमध्ये तक्रार घेऊन गेले. तिथून पंधरा दिवसात उपाययोजना करण्याचे लेखी आश्वासन मिळाले आहे. मळहद्द भागातील विघे आणि सदगीर यांची शेती माळेगाव एम I D सीमधील कंपन्यांच्या अगदी पाठीमागे आहे. या कंपनीत लोखंडापासून अज्ञात वस्तूंचे उत्पादन तयार करण्यात येते. या प्रक्रियेत विषारी आणि वजनाने जड असा धूर बाहेर पडतो. हा धूर अवघ्या काही अंतरावर असलेल्या शेतमालावर पसरतो. यामुळे शेतमाल, आजूबाजूची झाडेही पूर्णतः जळून जात आहे. यांसह केमिकलचे पाणी शेतजमिनीत मुरून शेतजमिनीची देखील नासाडी होत आहे. यामध्ये सोयाबीन, कोबी यांचा प्रामुख्याने समावेश आहे. घातक धुरामुळे कामगारही शेती कामात येत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी कंपनीला अनेक वेळा कळविले, पण चालढकल करण्याची भूमिका कंपनीच्याच अंगाशी आली. मोठ्या नुकसानीनंतर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी महिलांसह कंपनी गाठली. तेथील प्रशासनाला जलद गतीने हालचाल करण्याची मागणी केली. कंपनीला देखील ही बाब मान्य आहे, मात्र तरीही उपाययोजना होत नसल्याने संताप व्यक्त करण्यात आला आहे.
मी नवनाथ विघे, आमचं खाली इथे क्षेत्र आहे. तर या कंपनीतून येणाऱ्या धूर हा आमच्या पिकांना खूप नुकसान करतोय. आतापर्यंत हे दुसरं पीक आहे, दुसऱ्या पिकाला आमची इतकी नुकसान झालेली आहे. तर यांना आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की याला काहीतरी पर्याय करा, तुम्ही करा. ते वारंवार सांगतात ठीक आहे, आठ दिवसात करतो, दहा दिवसात करतो, पण त्यांनी आतापर्यंत काही त्याला हे केलेलं नाही. आमच्या आता कोबीच्या पिकाची, भुईमुंगाच्या पिकाची, भाज्यांची नुकसान झालेली आहे. आणि यात ते आम्हाला सांगतात का तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, आम्ही वरतून परमिशन काढलेली आहे. आणि बाकी त्यांना आम्ही वारंवार सांगून सुद्धा ते काहीच करत नाही आहे. यात या धुराने सर्व लोकांचं आहे ना श्वसनाचे त्रास वगैरे होऊ राहिले, हां, आणि मजदूरसुद्धा कामाला येत नाही आहे.
मजदूर येत नाही वावरात.
त्यामुळे या धुरामुळे कुणी कामाला येत नाही इथं, आमच्याकडे मजदूर कामाला येत नाही.
अखेर कंपनीने येत्या पंधरा दिवसांच्या आत कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. शेतकऱ्यांनी देखील यास मान्यता दिली असून आपल्यावर होणारा अन्याय लेखी स्वरूपात प्रदूषण मंडळापर्यंत पोहोचविला आहे. एस एन न्यूजसाठी शंतनू कोरडे.
मला खाली चला आणि तुम्ही ना तुम्ही खाली चला, वाईट बोलत नाही आम्हाला.
तुमचा प्लॅन तो दूर ज्या लेवलला येतोय ना तो पैसे नका आम्हाला, आम्हाला आमचं प्लॅनमुळे नुकसान आहे.
यांना मी काय म्हणतो, पन्नास वेळेस फोन मी यांना फोन करतो, हे काय म्हणते तुला काय करायचंय कर, आम्ही फोन नाही उचलला.
तुम्ही आता नुकसान भरपाई द्याल आणि परत नंतर काय करायचं आम्ही?
आम्ही काय येडे
प्रत्येक पिकाची
अहो प्रिपरेशन
का?
भरपाई किती दरवर्षी ते चालणार पिकं करायचे का नाही आपण असं?
करता करता आमचं दुसरं पीक निघून आलं. पहिले ती भाजी होती, भाजीही नुकसान झालं, आता काय परत खाली सोयाबीनही काय झालेलं आहे.
भाजी केली ती गेली, मुंगऱ्या गेला, मुगा गेला, आपण करायचं काय?
म्हणजे मी
नाही नाही, आम्ही बाई यांना येते या गोष्टी नाही करायच्या.
अहो आम्ही साधारण
तुम्हाला कंपनी चालवायची आहे. हा, आम्ही काही
अरे तू रेकॉर्डिंग करायची होती, मग यांना ऐकून दाखवा.
कुठल्याही कंपनीला आम्ही ना आतापर्यंत त्रास दिलेला नाही. ज्या कंपनीचा त्रास आम्हाला नाही ना, आम्ही त्यांना त्रास दिलेला नाही. तुमच्या कंपनीचा त्रास आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही हे करतोय.
खाली गळाली की नाही
हा.
एवढा त्रास झाला ना,
राहिले वाटू राहिले.
तिथं वावरत नाही बा, इथेच नाही.
तुम्ही जर ते करताय बाहेर देखत उघडे मुतात या माणसं.
आता या शेजारच्या कंपनीवाल्यांचं पाणी येत होतं, त्यांनी क्लिअर केलं. आम्ही त्यांना काही बोललो का?
टॉयलेट बांधून किती गरम पाणी गरम पाणी खाली त्या दिवशी येत नव्हतं का?
एक पंधरा दिवसामध्ये आम्ही सगळं करून घेऊ साहेब.
काय करणार ते?
काय करणार?
त्याचे ते जे अं, त्याच्यात ब- हे करण्यासाठी, दूर हे करण्यासाठी जे प्रोसिजर आहे ती सगळी पंधरा दिवसामध्ये आम्ही पूर्ण करू.
काय नाही झाली तर जे शेतकरी
नाही नाही झाली तर मग आपण डिसिजन घ्यायला रिकामेच आहात ना.
नाही, तुम्हाला माहिती आहे का प्रदूषण झाड राहिले.
आम्ही डिसिजन नाही घेणार. तुम्ही डायरेक्ट शंभर फुटापर्यंत प्लांट बाजूला घ्यायचा आहे.
पंधरा दिवसात आमचे पिकं राहतील का?